अभिवादन केलं. यावेळी सामुदायिक वंदना करण्यात आली. सातारा इथं आजपासून नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. दुपारी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, साहित्य संमेलनाच्या मावळत्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तसंच ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. देशातील मराठी भाषा समृद्ध होण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र प्रयत्नशील राहावं असं आवाहन डॉक्टर तारा भवाळकर यांनी यावेळी केलं.
आनंदाची भावना आहे, कारण साहित्याची ही दिंडी सतत चालू राहिली पाहिजे आणि कालक्रमानुसार एकानंतर दुसरं हे येतच असतं. त्यामुळे शंभराकडे चाललेलं हे साहित्य संमेलन इथे साजरं होतंय आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या भूमीत याचा आनंद आहे. मराठी भाषा टिकायची असेल तर पहिल्यांदा मराठी शिक्षण टिकलं पाहिजे. प्राथमिक शाळेपासून त्याच्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी शासकीय जबाबदारी, पालकांची जबाबदारी, समाजाची जबाबदारी खूप मोठी आहे. तेव्हा मराठीला अभिजात दर्जा मिळाला ही आनंदाची गोष्ट आहे, परंतु अभिजात साहित्य वाचणारी मंडळी पुढच्या पिढीमध्ये सतत टिकून राहिली पाहिजेत, याच्यासाठी प्रयत्न होणं सर्व आघाड्यांच्यावर हे अतिशय महत्त्वाचं आहे.
नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील, संमेलनाचे स्वागताध्यक्ष राज्याचे बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, महामंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. देशभरातून आलेल्या साहित्यिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. साहित्य संमेलनाचं उद्घाटन उद्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. राज्यातल्या